हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, इथं बघू शकताय तुम्ही, मी ब्लाऊज घेतले शिवण्यासाठी. तर एका ताईंचे जे मी मागलच्या व्हिडिओमध्ये सा एका व्हिडिओमध्ये सांगितले तरी पण की जे का ताई घरकामाला जातात ना, त्यांनी तिथून घेऊन आले ते ब्लाऊज, म्हणजे आपल्या गुजरात्या ताईंचे. तर गुजराती ताई नाही आहे, ते गाववाली ताई आहे आपली इथं. तर ते ला खूप लांब राहते, ते मला पण माहिती नाही कुठं राहते. तर त्यांनी माझ्याकडं पहिला एक ब्लाऊज शिवला आहे, ते दाखवणारच आहे तुम्हाला पुढं. तर त्यांचे मी बी तर ब्लाऊज शिवण्या शिवायला घेतले आहे. तर कसे ब्लाऊज झाले ते पण मी नक्कीच तुम्हाला पुढं दाखवणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहा, व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ स्किप केला तर तुमच्या लक्षात येणार नाही की कसं काय काम करायचं आणि कसं काय हे करायचं. कारण मी थोडंफार ना आजच्या टॉपिक थोडंसं ना मोटिवेशन टॉपिकवर म्हणजे मी बोलणार आहे. म्हणजे जसं मी काय स्ट्रगल केलं आहे ना माझ्या जीवनामध्ये, ते माझ्या जीवनातलं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. तर माझ्या जीवनात काय काय संघर्ष झालेले आहेत ते मी सांगते तुम्हाला. तर ब सा स्टार्टिंग करते मी पहिलं आपल्या शिक्षणापासून. तर ताईंनो, तुम्हाला असं वाटत असेल की माझं खूप शिक्षण झालेलं आहे असं वाटत असेल, पण काहीही माझं शिक्षण झालेलं नाही आहे बरं का. मला ना लिहिता येत नाही ना मला वाचता येत नाही. वाचता येतं आहे मराठी, थोडं थोडं फार येतं बरं का, जास्त येत नाही ते पण. इंग्लिश तर अजिबातच येत नाही, पण मराठी थोडं थोडं फार येतं आहे आणि जास्त मला काही लिहिता वाचता येत नाही आहे. आणि माझं फक्त फक्त म्हणजे सहावीपर्यंत शिक्षण झाले, ते पण आईबापाची एवढी गरीब परिस्थिती होती, शिक म्हणजे शिकवण्याचं एवढं काही त्यांच्याकडं नॉलेज नव्हतं. म्हणजे आता माहितीच आहे ना तुम्हाला पहिलेचे कसे होते लोक, म्हणजे कसे काय. माझी आई तर मला काय करायची माहिती आहे का, माझी आई काय म्हणायची, माझे लहान लहान भाऊ होते, म्हणजे आईवडिलांची परिस्थिती असतेच ना, तर माझे ला भाऊ लहान लहान होते. तर माझी आई काय बोलायची त्या टायमाला परिस्थिती, म्हणजे त्यांना फक्त ना फक्त शिक्षणाशी मतलब नव्हता, फक्त हजेरी दे जा शाळेत सकाळी अकरा वाजेपणा जा आणि हजेरी दे आणि घरी ये बस. म्हणजे त्यांची फक्त रोजची हजेरी भरली पाहिजे, शिक्षण नाही झालं पाहिजे असं त्यांना म्हणजे नॉलेजच नव्हतं ना अजिबात, त्यांना काही समजतच नव्हतं ना. फक्त गेले हजेरी भरली झालं, पण शिक्षण होते काहीच नाही होते त्यांना ते काहीच तेवढं समजत नव्हतं. तरी म्हणून त्याच्यामुळं माझं काही जास्त शिक्षण झालेलं नाही आहे ताईंनो. शिक्षणात माझी काहीच हे नाही आहे. आत्ता मला पस्तावा होतो आहे की माझं थोडंफार तरी शिक्षण झालं झालं पाहिजे होतं. मी आता आईकडे गेले ना, आईला खूप मी काय काय बोलत असते, आईला आईला बाबाला, मला शिकवलं नाही, मला शिकवलं नाही म्हणून मी खूप ओरडत असते त्यांना. आणि भावांना माझ्या शिकवलं आहे, माझ्या भावा बारक्या भावाला, छोट्या भावाला पंधरावी शिकवली आणि मोठ्या भावाला दहा बारावी शिकवली. तर.
मला का मला काहीच शिकवलं नाही. आज जर मी काही शिकलं असते ना, आज मी कुठल्या ह्याच्यावर राहिले असते मला माहीत नाही बरं का. तरी पण माझं काही शिक्षण झालं नाही म्हणून तरी मी कुठंच कमी भासत मा माझ्यासाठी मी कमी लेखले नाही बरं का. कुठंतरी माझं काम मी पूर्ण करायचा प्रयत्न करते. शिक्षण कमी झाले म्हणून मी हे शिलाई मशीनचं काम निवडलं आणि शिलाई मशीन मी चालू केले. कुठल्या परिस्थितीत केले आणि कुठल्या संघर्षामध्ये केले ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केले. त्या व्हिडिओला व्हिडिओ टाकला आहे माझा की का पंधरा दिवसातच मी कशी श शिवणकाम मशीनकाम शिकले म्हणून ते पण मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओला खूप छान भरभरून पेर प्रेम दिलेला आहे ताईंनो. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तुम्ही असंच भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, खूप मनापासून आभार. ताईंनो, इथं बघू शकताय माझे तीन ब्लाउजं सॉरी दोन ब्लाउजं शिवून झालेले आहेत. तर कसे झालेले आहेत ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि जर आपण कुठल्या पण कामाला आपण स्वतःला जर कुठं कमी समजलो तर खरंच आपल्याच्यानं काही होत नाही बरं का. कमी आपल्याला समजायचंच नाही की माझं शिक्षण झालं न झालेलं नाही आहे म्हणून कमी समजायचं नाही. काही काही ताईंचं तर अजिबातच काही शिक्षण झालेलं नाही, त्यांना तर काही कचबत पण कळत नाही. तरी पण आपण कमी कधीच भासायचे नाही स्वतःला. काहीतरी काय काम करून करायचंच का, जिथल्या जे तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या म्हणजे जे काम तुम्हाला आवडते ज्या क्षेत्रामधलं त्या कामाला कधीच मागं हार मानायची नाही. तर या अशा पद्धतीचं म्हणजे त्यांचं एकदम पा फुल साईज आहे पा बॅक साईडनं, बॅक साईड म्हणजे पाठीत फुल सा बोटनिक टाईप त्यांनी ब्लाऊज त्यांनी वेअर करतात. हे अशा पद्धतीचे माझे ब्लाऊज झालेले शिवून ताईनं. जे ताई घेऊन आल्यात ना जिथून ज्या ज्या घरकामाला जातात ना त्यांच्या घरून त्यांचे जे त्यांच्या त्यांच्या मॅडमचे जे ब्लाऊज घेऊन आल्यात ना त्याच ताईंचे, हे ताईंना माझ्याकडं खूप दिवसाच्या ब्लाऊज शिवतात त्यांनी. तर त्याच ताईंना ते ब्लाऊज त्यांनी तिकडून शिवून आल्या त्यां आणि ते स्वतःचे पण साडी मला इथं शिवण्यासाठी दिल्या. तर दोन ब्लाऊज, एक साधा पीस आहे ना, ही एक साडी म्हणजे डेलिव्हरीसाठी ते कामाला जातात ना, कामाला डे रोज घालून जाण्यासाठी त्यांनी हे साधी सिंपल साडी दिली आणि ब्लाऊज पीस आहे त्याच्यामधला. त्यांना पण उद्याच साडी ब्लाऊज म्हणजे द्यायचं आहे लगेचच त्यांना पण अर्जंट. त्यांचे स्वतःचे पण दिलेत आणि त्यांचे तिकडून आणलेले पण दिलेत. आता तिकडून जे आणलेत त्याचे ब्लाऊज तयार झाल्यात, आता ते त्यांना मी देऊन टाकते लगेचच. आणि त्यांचं पण मी लगेच शिवायला घेते त्या ताईंचं पण. त्या ताईंचं पण आल्या आल्या साडी, मग हे ते मावशींचं पण साडी आली. कारण जे ब्लॅक अँड व्हाईट मी गेल्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज दाखवलं आहे ना त्याच मावशींची साडी, ते ब्लॅक अँड व्हाईट सा ब्लाऊज घेऊन गेल्या त्यांनी आणि दुसरी साडी देऊन गेल्या मला. तर म्हणजे खूप छान आहे साडी, ब्लाऊज पीस काही अशा पद्धतीचा याच्यामध्ये आणि साडी पण छान आहे. आणि डेलिव्हरीसाठी त्यांनी ब्लाऊज शिवायला सांगितलेलं आहे. तर ह्याचं पण ब्लाऊज शिवायचं आहे आपल्याला लगेचच. दोन चार म्हणजे तीन ब्लाऊज लगेच उद्याच द्यायचे इथं. आणि आपल्याकडं.
जर कुठल्या कामाला कमी भासलं तर ताईंनो हे तुम्ही क कधीच सक्सेस होत नाही. कधीच हार मानायची नाही. मनातली भीती आपल्या भी जी भीती असते ना, आपण करल का नाही, करणार का नाही, करणार का नाही, असं असं मनामध्ये जी भीती असते ना, ती भीती मनातली काढून टाकायचं. मी पण अशीच करायची. मला पण वाटायचं की बाबा केलं तर काय होईल, काय होईल, करण का माझ्यानं होईल का नाही, असंच मी पण भिवून बसायचे बरं का. पण आता नाही, मी आता भेत नाही, मी अजिबात भेत नाही असं. आणि माझ्या स्वतःला मी स्वतः कधी कमी स समजत पण नाही की मला शिक्षण येत नाही, मला काही होत नाही माझ्यानं. मी जेवढं होता होईल ना माझ्यानं, मी तेवढं करायचा प्रयत्न करते, करायचा प्रयत्न करते. मी कुठंच हार मानत नाही. मी कुठं कधीच मी खचून बसलेली पण नाही आहे. कुठलं पण काम असू द्या, मी तीन वर्ष ऑफिसमध्ये पण मी का जॉब केला. असं म मला वाटत नाही की मी असं कुठ कुठल्या कामाला कमी भासन, मी कुठल्या कामाला लाजन. कुठल्याच कामाला लाजायचं नाही आहे ताईनो, खरं सांगते. तर इथं बघा माझ्याकडं मॅक्शा पण आल्या होत्या अल्टर करण्यासाठी. एक मॅक्शी अल्टर करून दिले, तुम्हाला दाखवणं झालं नाही कारण ते अर्जंट द्यायचं होतं त्यांना. तिथं उभारूनच माझ्याकडून अल्टर करून घेऊन गेल्या लगेचच आणि हे दुसरी ठेवून गेल्या, ती उद्या द्या उद्या द्यायला सांगितलं. तर हे बघा, हे एक त्यांचा साधा ब्लाऊज पीस आहे ह्याच ताईंचा. हे जे साडी दिसते ना ताईंची, त्याच ताईंचा हे साधा एक पीस आहे आणि हे दोन ब्लाऊज त्यांना शिवून लगेच उद्या द्यायचं आहे. तर मी ब्लाऊज ह्या काय व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज दाखवते कसे शिवले, काय शिवले ते. तर इथं कटिंग करून घेतले ताईंनो, बघू शकताय. कटिंग करून घेतले आणि लगेच स्टिचिंगला पण घेणार आहे दोन्ही पण ब्लाऊज. आणि लगेच स्टिचिंग झाल्याच्यानंतर ह्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं असतं मी, पण खूप व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी सांगते की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. तर तिथं कटिंग करून घेतले दोन्ही पण ब्लाऊज. तर ताईंनो, ह्या अशा पद्धतीचं माझं संघर्ष आणि माझं माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर केले. तर माझा अनुभव हा कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. नक्कीच मला क सपोर्ट करा, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. कसं आहे माहिती आहे का, एवढं मेहनत काम करून इथं ब्लाऊज मी घेतले शिवायला, शिवून झाला आहे, फक्त मी आता इथं स्लीव जोडते ताईंनो. तर अनुभव शेअर करायचे म्हणजे कसं कसं करावं वाटलं म्हणजे तुम्ही तुम्ही पण हां बाबा माझं पण एवढं शिक्षण झालं आणि मी पण काहीतरी केलं पाहिजे असं तुम्हाला पण वाटलं पाहिजे की म्हणजे एका का होईना एका शब्दातून का होईना अर्धा शब्द तरी तुमच्या तुम्हाला मोटिवेशन करलच ना. मग मी माझं सांगायचं हेच हेतू आहे की मी तर बाबा सध्या आत्ताच्या काळामध्ये तर मी खूप मोटिवेशन राहते आणि खूप असं म्हणजे एकदम बेस्ट राहते, मस्त काम करत स्वतःला बिजी ठेवते. स्वतःला बिजी ठेवा तुम्ही पण. जेवढं स्वतःला बिजी ठेवचाल ना तेवढं फ्रेश राहचाल आणि फ्रेश राहायलाच पाहिजे. आणि असंच काम नाही ते जर खाली बसलो ना, खाली दिमाग सैतानाचं घर ते होणारच. काय पण दिमागात येणार, काय पण टेन्शन येणार, काय पण मग ते डोक्याला ताण होणार. त्याच्यापेक्षा ना स्वतःला बिदी बिजी ठेवायचं, सॉरी बरं का.
स्वतःला बिझी ठेवलं तरच फ्रेश राहचाल आणि बाकीचं हे ना हे बोललं, त्यानं ते बोललं, असं दुनियादारी करायची नाही. मी किती वेळा किती वेळा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, आपले आजूबाजू असू, आपले नातेवाईक असू, कोणी पण असू, काय पण बोलतात, काय पण म्हणतात, हेच करते, तेच करते, तेच करते. पण हे श सगळ्या गोष्टी ऐकून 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 मी पण खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. पण आता ना म्हणजे नाही, आता अजिबात मी कोणाचं ऐकत नाही, कोणाला मी घाबरत नाही. माझं मेहनत आणि मी काम आणि मी माझ्या स्वतःला बिझी ठेवत नाही. मी दुनियादारी लक्ष धा लक्ष बाहेर कोणाचं कोणाकडे देत नाही. फक्त माझ्या घरादारासाठी आणि मी स्वतःच्या माझ्यासाठी मी काम करत असते. फक्त कामात बिझी असते. खूप मला डोक्याला टेन्शन यायचं. तर ताईंनो, ह्या अशा पद्धतीचं तुम्ही क पण करावं असं. कुणाचं घेणं देण्यात जायचं नाही, कोणाकडं कोणाचं काही ऐकायचं नाही, कोणाचं काही बोलायचं. काय बोलतील, चार दिवस बोलतील, आपल्या घरी बसतील, खायला तर देणार नाहीत. आपलं काम आपलं आपण सोबत राहायचं, बस. कामात बिझी राहायचं, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. तर आजचा ताईंनो हा व्हिडिओ होता. माझं काय जर काही चुकत असलं तर मला नक्कीच माफ करा. आणि जे काही माझ्या शब्दातून तुम्हाला काही मोटिवेशन जर वाटलं, मा माझ्या शब्दातून काही तुम्हाला मोटिवेशन तुम्ही झाला असाल तर नक्कीच मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आजचा हा व्हिडिओ इथंच मी एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथं माझा ब्लाऊज झालेला शिवून आणि इथं आता फिटिंग करते मी शेवटला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर फि फिटिंग करून घेऊया आपण. तर बॉबिनचा धागा पण संपला ताईंनो. तर आता इथं बॉबिन भरून मी लगेच टाकून देते. तर चला ताईंनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःला बिझी ठेवा आणि स्वतः काहीतरी करायचं बघा आणि असंच काम कष्ट मेहनत करत राहा. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच व्हिडिओला भरभरून सपोर्ट द्या, असंच व्हिडिओला सपोर्ट भरभरून द्या ताईंनो. असंच व्हिडिओला संपूर्ण बघा. तर जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एखादी लाईक करा आणि जे कोणी ताई चॅनलवरती आहेत त्यांनी नक्कीच एक चॅनलला सबस्क्राईब करा. असा सपोर्ट राहू द्या तुमचा. तर भेटूया आपण अशाच नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मी थोडासा इथं मी हात जोडून थांबले, कारण कशासाठी तर इथं थंबनेलला फोटो आपल्याला घ्यायला येते म्हणून मी फोटो स्क्रीनशॉट मारून घेता येते म्हणून मी इथं थोडंसं मी हात जोडून अशी थांबले होते. तुम्हाला असं वाटत असेल की मी अशी का थांबले, तर फोटो घेण्यासाठी मी थोडंसं क्लिप घेण्यासाठी मी थोडं थांबले होते. तर ताईंनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा वाटला आणि माझे अनुभव कसे वाटले ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कसं असंच काम आणि मेहनत, कष्ट, जिद्दीनं चिकाटीनं मनातली भीती काढून जर केलं तर सक्सेस नक्कीच होणार. तर भेटूया आपण अशाच नवीन नेक्स्ट व्हिडिओ.